शिंदे साहेब यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करा.
तुझं नाव काय?
विनोद जाधव, दहिसर पिंपरी, कोयना.
हा, भारी भारी माणूस आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालय आणि खासदार जनसंपर्क कार्यालय या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित खासदार नरेश म्हस्केजी, प्रभाकर कुठे गेला? नरेश म्हस्केजी, मनीषा कायंदे, विजय चौगुले, किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, शीतलताई कचरे, सारा बोस मॅडम, सरोजताई पाटील, विजय माने, रोहिदास पाटील. इथलं कुठे आहे दे ना. मी किशोर पाटकर याचं मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी किती दिवसात बनवलं? एका महिन्यात बनवलं आणि एका महिन्याच्या आत. त्याबद्दल त्याला आणि ज्यांनी केलंय त्या मगाशी त्यांचा आपण सत्कार केला, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. हा साईनाथ, सगळ्यांचं अभिनंदन. खरं म्हणजे मी नरेशजींना सांगितलं की ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात ते बसत होते, बसतायत. नव्या मुंबईतल्या लोकांना तिकडं थोडं लांब पडतं, तर इकडे कार्यालय आपल्याला पाहिजे आणि ते कार्यालय आज सुरू होत आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आता मीरा भाईंदरला देखील आपण एक कार्यालय सुरू करा आणि त्या ठिकाणच्या लोकांना मीरा भाईंदरमध्ये एक दिवस ठेवा, नव्या मुंबईत एक दिवस ठेवा आणि मधले दिवस आपण टेंभी नाक्याला आनंद दिघे साहेबांच्या आश्रमात ठेवा. म्हणजे सर्वसामान्य लोकांना आपल्याला भेटता येईल, आपल्या व्यथा त्या ठिकाणी मांडता येतील आणि त्या प्रश्नांची उकल सोडवणूक देखील या ठिकाणी आपल्याला करता येईल. खरं म्हणजे आपण खासदार म्हणून 12 दिवसामध्ये म्हणालात खासदार झाले. हा, अरे हे सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत केली, मी एकटा काय, या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केली, त्यामुळे 12 दिवसात प्रचारामध्ये आपल्या ठाणे लोकसभा खासदार किती लाख, 2.5 लाख मतांनी, 2.5 लाख मताच्या मताधिक्याने निवडून आले. नुसते निवडून नाही आले तर लीडने निवडून आले. सगळे लोक सांगत होते ठाण्याच्या सीटचं काय खरं नाही, ठाण्याच्या सीटचं काय खरं नाही, ठाणं काय येणार नाही. पण मला विश्वास होता तुमच्या सगळ्यांवर की माझे कार्यकर्ते नरेश म्हस्के याचं प्रचंड काम करतील आणि त्यांना निवडून देतील. आणि महायुतीचा उमेदवार म्हणून ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा, या सर्वच्या सर्व 6 विधानसभामध्ये आपल्याला मताधिक्य मिळालं, हा इतिहास झालेला आहे. आणि खरं म्हणजे मला आठवतंय, तुम्ही म्हणालात की 10 दिवस 10 वर्ष इथं खासदार कोण होते माहीत नाही. अरे आपणच निवडून दिले होते त्यांना, असं कसं इकडे कोण खासदार होऊ शकतो आपल्याशिवाय? आणि त्यामुळे त्यांचं कार्यालय होतं की नाही माहीत नाही मला. तुम्हाला हेही सांगतो, जेव्हा आनंद परांजपे होते, आनंद परांजपेच्या वेळेस देखील सगळ्यांनी बीट लावली होती आणि कुठला तो हे असतो ना त्याच्यामध्ये बीट लावतात ते, तिकडं म्हणाले आनंद परांजपे निवडून येऊ शकत नाही. एकटा Eknath Shinde सांगत होता आनंद परांजपे निवडून येणार म्हणजे येणार आणि त्याला आणणार म्हणजे आणणार. आणि त्यावेळेस मला वाटतं मी आमदार होतो की नाही माहीत नाही, आमदार होतो. आणि त्यावेळेस सगळ्यांचे अंदाज फोल ठरले, कारण ठाणे लोकसभा हा आपला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, महायुतीचा बालेकिल्ला आहे. आणि पूर्वी हा ठाणे जिल्हा पूर्ण काँग्रेसमय होता, परंतु धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठाणे जिल्ह्याला विकासाकडे नेलं. बाळासाहेबांचा आशीर्वाद ठाणे जिल्ह्यावर होता आणि एवढं प्रचंड काम केलं धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी. गावागावात, खेड्यात खेड्यात, अगदी शहरातल्या प्रत्येक वार्डा वार्डामध्ये शिवसेना नेली आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेला भरघोस असं यश या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून ठाणे काय, कल्याण काय, पालघर काय, हे सर्व आपले बालेकिल्ले आहे, कारण आपण सातत्याने काम करत असतो. आजच बघा, राजधानी दिल्लीमध्ये देखील महाराष्ट्रासारखा भगवा झेंडा फडकला आणि दिल्लीवर भगवा फडकला, असत्यावर सत्याचा विजय झाला. आणि म्हणून आज मी आदरणीय प्रधानमंत्री, या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण खऱ्या अर्थाने जे केजरीवाल तिथं मुख्यमंत्री होते ते अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधातल्या आंदोलनातून लीडर झाले.
आणि अण्णा हजारेंनी भ्रष्टाचार लोकपालच्या वेळेस आपण पाहिलं आंदोलन आणि त्याच्यातून ते नेतृत्व उदयास आलं, परंतु त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर अण्णा हजारेंची साथ सोडली आणि जिथून त्यांचा प्रवास झाला सुरू की भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये यात्रा सुरू केली, पण ते स्वतःच भ्रष्टाचाराच्या दलदलीमध्ये अडकले आणि तो प्रवास आज संपला. आणि म्हणून किती काही लोकांनी म्हटलं तरी सुद्धा जेव्हा निवडून येतात तेव्हा सर्व यंत्रणा चांगल्या असतात, जेव्हा हरतात मग EVM खराब, निवडणूक आयोग वाईट, कोर्ट वाईट, मतदार याद्या चुकीच्या, हे सगळे आरोप प्रत्यारोप करत असतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण जे या महायुतीचं काम या राज्यात केलं, या कामाची पोचपावती या माझ्या लाडक्या बहिणीने भरभरून दिली, लाडक्या भावाने दिली, लाडक्या शेतकऱ्यांनी दिली, लाडक्या ज्येष्ठांनी दिली, लाडक्या या युवकांनी दिली. आणि म्हणून या राज्यामध्ये मला समाधान आहे, 2.5 वर्षामध्ये एवढं काम केलं, एवढे निर्णय घेतले, ती इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे निर्णय आपण घेतले. आणि म्हणून मी स्वतः CM होतो तेव्हा देखील CM म्हणजे मी स्वतःला कॉमन मॅन समजायचो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. माझं सगळ्यांनाच हे सांगणं असतं की आपण शेवटी खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे जे होतात या कार्यकर्त्याच्या मेहनतीवर होतात आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. शिवसेना हे बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि ती आपण पुढे नेतोय. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय आणि खऱ्या अर्थाने म्हणून आज आपण पाहतोय राज्यातले अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत, राज्यातले अनेक पदाधिकारी, अनेक पक्षातले लोक शिवसेनेत येत आहेत, आपल्यावर विश्वास दाखवत आहेत. आणि म्हणून मगाशी कुणाचं भाषण झालं त्या ताई,
सारा बोस.
त्या अशी लोक देखील या ठिकाणी शिवसेनेबरोबर येत आहेत, शिवसेनेचं काम पाहून शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत.
रिटायर ACP तेही जॉईन करना चाहता है. वाशी.
आणि म्हणून आजच्या या संपूर्ण जर पाहिलं तर दिल्लीमध्ये देखील मोदीजींचा आज मोदीजींवर विश्वास दाखवला. खऱ्या अर्थाने ये सब कमाल मोदी गॅरंटी की है. मोदी जे देशासाठी काम करतायत, देशाला पुढं नेतायत, या देशाचं नाव पूर्ण जगात मोठ्या अभिमानाने लोक घेतायत, आपल्या देशाचा डंका जगभरामध्ये वाजवला जातोय. आणि म्हणूनच आज दिल्लीमध्ये देखील आज खऱ्या अर्थाने काय ते झाडू नाही आम का आप आदमी, आणि दिल्लीच्या जनतेने आपचा झाडून पराभव केला आणि आपचा झाडू बाजूला करून आज दिल्लीकरांनी खऱ्या अर्थाने साफसफाई केली. आता डबल इंजिन सरकार काम करेल. दिल्ली ही आपली राजधानी आहे, आपलं नाक आहे, आपला अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, कारण तिथं आपल्याकडे 15 उमेदवार आले होते आम आदमी पार्टीचे आणि धनुष्यबाणावर ते आपल्याकडे उमेदवारी मागत होते. परंतु मी जेव्हा विचार केला की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एक विचारधारेचे पक्ष आहेत, मग आपले उमेदवार उभा राहिले धनुष्यबाणावर तर मतांचं विभाजन होईल आणि समोरच्या पक्षाला फायदा होईल, म्हणून आपण एकही उमेदवार उभा केला नाही आणि आपण पूर्ण भारतीय जनता पार्टीला शिवसेनेने समर्थन केलं, युती धर्म पाळला. इथं नरेश म्हस्के आहेत खासदार म्हणून, आपल्या सर्व खासदारांनी त्या त्या भागामध्ये दिलेल्या जे विधानसभेचे मतदारसंघ होते तिकडे प्रचार केला आणि खऱ्या अर्थाने एक चांगला दिवस आज आहे. आणि म्हणून मी किशोर पाटकर यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राजकीय काही जास्त बोलत नाही आज, पण एवढंच सांगतो की तिकडे पाहिजे ना, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य, मी CM होतो तेव्हा देखील मी कॉमन मॅन म्हणून काम केलं, कार्यकर्ता म्हणून काम केलं. Devendra जी आता CM आहेत, मी आता DCM आहे, पण आता पण मी स्वतःला समजतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन.
सर्वसामान्य माणसाला समर्पित असंच आपलं काम असलं पाहिजे. आपली नाळ जी सर्वसामान्यांच्या बरोबर जुळलेली आहे ती तुटता कामा नये. आणि म्हणून बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी काय सांगितलं, बाळासाहेबांचा मूलमंत्र काय? 80% समाजकारण, 20% राजकारण. आपण शिवसेना शाखा हे न्याय मंदिर आहे, संपर्क कार्यालय न्याय मंदिर आहे आणि या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक जातीपातीच्या अडल्या नडल्या माणसाला मदत करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मोठ्या विश्वासाने या महाराष्ट्रामध्ये ज्या शिवसेनेच्या शाखांचं जाळं निर्माण झालेलं आहे, हे जाळं बाळासाहेबांनी, ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे जाळं निर्माण केलं त्या शाखांवर खूप लोकांचा विश्वास आहे. आणि म्हणून आलेला कोणी माणूस, गरजू माणूस या ठिकाणी येईल, आपल्याला भेटेल, त्याचा आपण प्रश्न सोडवण्याचं काम करा आणि त्याला न्याय देण्याचं काम करा. खऱ्या अर्थाने शिवसेना अशी संघटना आहे. मला आठवतं की एकदा मणिपूरला जेव्हा मणिपूर राज्यामध्ये जेव्हा तिकडे मोठा हे झालं होतं, नाही मणिपूरमध्ये आत्ता मोठ्या प्रमाणावर तिथे हिंसाचार झाला आणि आपल्या महाराष्ट्रातली मुलं तिकडे शिकायला होती आणि मी कुठंतरी प्रचारामध्ये कर्नाटकमध्ये होतो, मला काही फोन आले. फोन आल्यानंतर म्हणाले आमची एवढी एवढी मुलं अडकलेली आहेत. बघा, मी मुख्यमंत्र्यांना तर फोन केलाच, परंतु तिथं आपला एक राज्यप्रमुख आहे, राज्यप्रमुखाला फोन केला मी आणि त्याला सांगितलं अमुक अमुक ठिकाणी आपले लोक आहेत. म्हणजे मणिपूरचा राज्यप्रमुख, तिथेही आपली शिवसेना आहे, तो राज्यप्रमुख अर्ध्या तासात त्या मुलांपर्यंत पोहोचला, त्या मुलांना तिथून त्यांनी घेतलं आणि एका हॉटेलमध्ये सुरक्षित जागी नेऊन ठेवलं. ही आपली शिवसेना आहे, ही आपली शिवसेना आहे. पूर्ण देशभर आपल्या शिवसेनेचं नेटवर्क आहे. काल देखील केरळचं राज्यप्रमुख भुवनचंद्र त्यांनी देखील आपल्यामध्ये शिवसेनेमध्ये सामील झाला, उबाठामध्ये होते. आणि म्हणून अनेक राज्यातले आज शिवसेनेचे राज्यप्रमुख, अनेक पदाधिकारी शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. याचं कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते. आणि म्हणून एकदा Eknath Shinde शब्द दिला की मग मागे फिरायचं नाही. बाळासाहेबांनी सांगितलं शब्द देताना 10 वेळा नाही, 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर तो शब्द मागे फिरवायचा नाही, ही शिकवण आपल्याला आहे. आणि म्हणून 2.5 वर्षात एवढं काम केलं आपण, एवढं काम केलं की त्याची इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचं समाधान आहे मला. आणि म्हणूनच आज 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला दिली आणि म्हणून आता आपली जबाबदारी आणखी वाढली आहे. मोठी शहरं वाढतायत, शहराला रस्ते पाहिजेत, पिण्याचं पाणी पाहिजे, दिवाबत्ती पाहिजे, उद्यानं पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे, शाळा पाहिजे, हे सगळं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही शिवराम आपले कुठे आहेत, पोचले असतील शिवराम आणि तुम्ही सगळी टीम आली होती तिकडे, तुमचं गरजेपोटी घरं, गरजेपोटी घरं.
ऐरोलीला पोहोचले असते. मी आलो
मी नगरविकास मंत्री, मुख्यमंत्री तेव्हा नव्हतो असताना,
मुख्यमंत्री असताना नवीन सुधारित काढला GR, सुधारित GR काढला ना,
द्वारकानाथ आणि सगळे होते, विजय, सगळे सगळे टोटल सगळे लोक होते. ताबडतोब आपण तो GR काढला. मी म्हणालो की सर्वसामान्य माणसाच्या घराला आपल्याला संरक्षण दिलं पाहिजे आणि म्हणून एवढे मोठे निर्णय झाले, धडाधड धडाधड GR आपण काढले.
सुधारित काढला,
त्याच्यामधल्या काही त्रुटी होत्या त्या बदलल्या,
रेट कमी केला, रेट कमी केला.
किंमत त्याची रेट कमी केला, परवडणारा पाहिजे ना, नाहीतर ते काय कागदावरच राहील नियम. आणि म्हणून आज नव्या मुंबईला देखील एक ज्या ज्या आपल्याला गरजा आहेत त्या आपण पूर्ण केल्या पाहिजे. पिण्याच्या पाण्यासाठी देखील आपण 2 धरणं करतोय, एक पोशीर आणि दुसरं आपण काय त्याचं नाव आहे,
नाही कोणाला नाही
कोंढाणा तर आहे, काळू पण आपण करतोय, पण पोशीर आणि आणखी एक धरण,
आवाज दिला मी.
त्या दोन्ही धरणाचं या ठिकाणी काम सुरू होईल. त्याला मान्यता या ठिकाणी त्या जलसंपदा विभागाच्या बैठकीमध्ये आपण शिलार आणि पोशीर ही धरणं देखील आपण करतोय, कारण नव्या मुंबईची वाढती लोकसंख्या लक्षात घेता आपल्याला पिण्याच्या पाण्याची आवश्यकता आहे. आणि मग पूर्ण MMR वाढतोय, MMR साठी देखील आपण काळू शाई या धरणांचा देखील विचार करतोय. कोंढाणा जे सिडको करते ते कोंडा,
हा कर्जतला कोणा ते नैनासाठी आहे.
अरे बाबा हो, कोणाला तरी मिळणार ना पाणी, मग त्यांना तिकडे तुम्हाला ते तिकडे पाणी तुमचं जात आहे ते कमी होईल, त्यामुळे सिडको देखील एक धरण करतोय.
नैना नैना हो हो खास
त्यामुळे भविष्यातले जी काय वाढ लक्षात घेता, गरज लक्षात घेता आपल्याला या धरणांची आवश्यकता आहे. आणि मी मुख्यमंत्री असताना देखील त्यावेळेस अनेक या सर्व पाण्याच्या प्रश्नावर आपण निर्णय घेतले आणि आता देखील या ठिकाणी आवश्यक ज्या ज्या गोष्टी आहेत या सर्व आपल्याला करायचे आहेत. आता संपर्क कार्यालय झालेलं आहे. तुमच्या सर्व अडचणी या ठिकाणी घेऊन आल्यानंतर त्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी होईल, हा विश्वास आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि तुम्ही जे निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या जी मदत केली, जो पाठिंबा दिला आणि जे आशीर्वाद दिले, यासाठी तुम्हाला मी खास करून आज धन्यवाद देखील देतो, आपले आभार मानतो. यापुढे देखील असंच प्रेम कायम असू द्या. येणाऱ्या पुढच्या प्रत्येक निवडणुकांमध्ये असाच महायुतीचा भगवा झेंडा डौलाने आपण फडकवूया. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. विशेष किशोर पाटकर याचं अभिनंदन पुन्हा एकदा करतो की ताबडतोब दिलेला आदेशचं पालन करण्याचं काम एक शिस्तबद्ध शिवसैनिक बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा आणि माझा पण, त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिटायर ACP आपला जॉईन करतात त्यांना. बोल बोल लवकर. त्यांना आमचा.
तदनंतर साहेब आपल्याच.